नमस्कार, आपण पाहताय Deshsatta news reporter channel. Shri Parshvanath Swami Digambar Jain क्षेत्र वडगाव निंबाळकर, तालुका बारामती येथे एकशे पाचवा वार्षिक रथोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. रविवार दिनांक दोन रोजी सकाळी साडेपाचच्या सुमारास जैन मंदिर येथे अभिषेक करण्यात आला. यानंतर ठीक आठच्या सुमारास भगवान पार्श्वनाथाची मूर्ती रथामध्ये विराजमान करण्यात आली व रथाची पूजा करण्यात आली होती. तसेच सकाळी सातच्या सुमारास ढोल ताशाच्या गजरात पालखी मिरवणूक काढण्यात आली आणि दुपारी एकच्या सुमारास रथाची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी रथोत्सव संपूर्ण गावातून फिरवण्यात आला. अतिशय आनंद उत्साहात हा रथोत्सव साजरा करण्यात आला. आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता कशा प्रकारे हा रथोत्सव साजरा करण्यात येत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता सर्व समाज बांधव एकत्र येऊन हा रथोत्सवाचा आनंद घेत आहेत. महिला, पुरुष तसेच लहान मोठे सर्व एकत्रित येऊन या रथोत्सव ओढण्याचा आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पारंपरिक पद्धतीने हा रथोत्सव या ठिकाणी साजरा केला जात जात आहे. यावेळी विशेष म्हणजे बाहेर गावावरून आलेल्या श्रावकांची राहण्याची व भोजनाची सोय यावेळी करण्यात आली होती.